सार्वजनिक बांधकाम मंडळ ठाणे अंतर्गत काम करणाऱ्या शासकीय ठेकेदारांच्या प्रलंबित बिले न दिल्यामुळे त्या सर्व ठेकेदारांनी आज ठाणे येथील सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर तीव्र आंदोलन आणि साखळी उपोषण सुरू केले. ठाणे सार्वजनिक बांधकाम मंडळ अंतर्गत काम करणाऱ्या सर्व ठेकेदारांना 2 वर्षापासून अल्प प्रमाणात निधी उपलब्ध होत असल्याने अक्षरशः उपासमारीची वेळ त्यांच्यावर ओढवले. मोठ्या ठेकेदारांना 500 कोटींची बिले लगेच मंजूर होतात, पण आमच्यासारख्या लहान ठेकेदारांचे पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत. त्यामुळे आमची उपासमारीची वेळ आली आहे. मुख्यमंत्री आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाहीत. त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. लाखो महिलांना ते 1500 रुपये वाटत आहेत. मग आमच्या बायका मुली तुमच्या बहिणी नाहीत काय? आमची रखडलेली बिलच मिळत नसतील तर आमची घरं कशी चालणार, असा प्रश्न यावेळी ठेकेदारांनी विचारला आहे. सिव्हिल हॉस्पिटलचं काम करून एक वर्ष होत आलं तरी आमची बिलं निघत नाहीत. जर असं चालत राहिलं तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशी त्यांनी आपली व्यथा मांडली. जोपर्यंत आमची बिलं निघत नाहीत तोपर्यंत आम्ही कामबंद आंदोलन छेडून साखळी उपोषणाचा मार्ग निवडला आहे. आज आम्ही सर्व ठेकेदार शासनाच्या या दिरंगाईला वैतागलो असून कुठलेही चालू काम करण्यास असमर्थ असून नवीन निविदाही भरण्यास असमर्थ व हतबल झालो आहोत. तसे अधिकाऱ्यांची काही ठिकाणी तातडीची कामे करण्यासाठी सांगितलेल्या कामाचे जॉब देखील मंजूर केले जात नाहीत. अशा दुहेरी संकटात ठेकेदार सापडले आहेत. तरी पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी शासन स्तरावर निर्णय घेऊन तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागात निधी उपलब्ध करून देण्याचे निर्देश द्यावेत, अशी समस्त ठेकेदारांनी एकमुखी मागणी केली.
आम्हाला निधी मिळत नाहीये आणि आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांकडून असं सांगितलं जातंय की ह्या 3 महिन्यामध्ये निधी मिळेल, पुढच्या 3 महिन्यामध्ये निधी मिळेल. गेली 2 वर्ष हे आमच्या बाबतीत असंच होतंय आणि ठाण्यासाठी निधी आला तो 5 आणि 6 कोटी येतोय आणि तो आम्हाला 5 ते 6 लाख असं प्रत्येक ठेकेदाराला मिळतोय. गेली 2 वर्ष आम्हाला निधी नाहीये. आम्ही आंदोलन वारंवार करत आलोय, पण आम्हाला अजिबात निधी मिळत नाहीये. तर आज आम्ही असं ठरवलं आहे सगळ्या ठेकेदारांनी की आज आम्ही काम बंद आंदोलन करतोय. मुख्यमंत्री आमच्या ठाणे जिल्ह्यातले आहेत, बांधकाम मिनिस्टर रवींद्रजी चव्हाण आमच्या ठाणे जिल्ह्यातले आहेत, तरी आम्हाला निधीसाठी आंदोलन करावं लागतंय. हे आमचं दुर्दैव आहे.
आज आम्ही लोक इथे सगळे एकत्र जमा झालो आहे, त्याचं कारणही तसंच आहे की गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही सतत सर्व कंत्राटदार मागणी करतोय की आम्हाला निधी उपलब्ध करून द्या. तुम्हाला सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वप्नातलं असं सिव्हिल हॉस्पिटलचं काम चालू आहे. ते जेव्हा स्थलांतरित करण्यात आलं होतं त्यावेळी तेथील कामं ही इथल्या कंत्राटदारांनी केली. आजपर्यंत त्याची मंजुरी मिळाली नाही आहे, त्याला निधी मिळालेला नाही आहे. मोठ्या कंत्राटदाराला तुम्ही बरोबर पैसे देता, पण फुटकळ काम करायला कंत्राटदाराला तुम्ही पैसे देत नाही आहेत. आज हा इथे सार्वत्रिक जो का हा तहसीलदार असेल, बांधकाम विभागाचा भाग असेल आणि बाजूचं जे हे जिल्हा परिषद असेल, ह्याच्यासाठी 500 कोटीचा निधी ते टेंडर काढलेले आहे. आज ते 500 कोटी देण्यासाठी शासनाकडे आहेत, पण आमच्यासारख्या फुटकळ ठेकेदारांना कामं करून आमची कामं पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडे 100 कोटी रुपये उपलब्ध नाही आहेत. आताच आमच्या ताईंनी सांगितलं, ह्या पण एक महिलाच आहेत ना, ह्या पण लाडक्या बहीणच आहेत ना, मग हे जे कामं करतायत ह्यांना पैसे नको आहेत का? आज आमच्या घरी पण आमच्या आया बहिणी आहेत, आमची बायको मुलं आहेत, त्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? मग आम्ही कामं करून आमचं चुकतंय कुठे? आणि आम्ही शासनाचंच काम करतोय. प्रत्येक वेळेला काम करत असताना आम्हाला सांगण्याचं तुम्हाला काम देऊ म्हणून. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की शासनाकडे जर पैसे नाही आहेत तर तुम्ही विकासाच्या कामाच्या नावाखाली टेंडर का काढताय? बंद करा ना ते टेंडर प्रक्रिया.